नमस्कार मंडळी, खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. तर दिवाळी म्हटलं की आपण घरी फराळाचे सर्व पदार्थ करतो, याशिवायच मार्केटमधून आपण भरपूर महाग अशा मिठायासुद्धा आणतो. तर ह्या ज्या मिठाया आपण आणतो ना त्या खायला तर खूप छान अशा टेस्टी आणि गोड वाटतात, पण त्यामध्ये शुद्धतेची किती गॅरंटी आहे आणि त्यामध्ये काय भेसळ केलेली आहे काय नाही आपल्याला काहीच माहिती नसतं. याशिवायच त्या भरपूर महाग असतात. तर अशाच एका छान अशा सुंदर मिठाईची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. घरच्या घरी शंभर टक्के शुद्धतेची गॅरंटी तर असतेच, याशिवाय अगदी सोप्या पद्धतीने आणि स्वस्तामध्ये म्हणजे कमी साहित्यामध्ये आपण ही मिठाई घरच्या घरी तयार करू शकतो. तर मग मार्केटमधून कशाला आणायचं, हो की नाही मैत्रिणींनो? तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आणि प्लीज माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा प्लीज, आणि छान छान कमेंट करा. आणि तुम्ही जेवढ्या कमेंट्स असतात तेवढे लाईक असत नाहीत असत नाही म्हणजे मला दिसत नाही लाईक, तर लाईकसुद्धा करून जा. लाईक करायला काही पैसे लागत नाही, काही नाही, पण आम्हाला मोटिवेशन मिळतं, त्यामुळे लाईक करा, व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. एक लिटर मी दूध घेतलेलं आहे. दूध जे आहे ना मी फुल फॅट क्रीमचं दूध घेतलेलं आहे. तर हे दूध छान उकळवून घेतलं, दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर मी इथे व्हाईट विनेगर घेतलेलं आहे, एक छोटा झाकण घेतलं. दुधाला पूर्ण उकळी आल्यानंतर आपल्याला हे व्हाईट विनेगर या दुधामध्ये टाकायचं आहे. तर आपल्याला हे दूध फाडून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर विनेगर नसेल तर तुम्ही काय करायचं, एक मध्यम आकाराचा लिंबाचा रस काढायचा आणि तो जो रस आहे ना तो या उकळत्या दुधामध्ये टाकायचा, म्हणजे दूध फाडून जाईल. तर हे बघा दुधाला हळूहळू हे बघा फुटलेलं आहे दूध. मलाई आणि आपला जो जे पाणी असतं ना ते हळूहळू वेगळं होण्यास सुरुवात होईल. तर आता आपल्याला इथे याची जी आहे ना छेना तयार करून घ्यायचा आहे. हे बघा आणखी थोडा वेळ आपण उकडवून घ्यायचं आहे. तर घरच्या घरी मस्त आपण शुद्ध अशी छान मस्त टेस्टी मिठाई तयार करू शकतो. तर या दिवाळीला तुम्ही अशी मिठाई नक्की ट्राय करून बघा. आणि खूप कमी साहित्य आहे, खूप जास्त काही साहित्य वापरलेलं नाही यामध्ये मी. तर हे बघा दूध आपलं पूर्णपणे इथे फाटलेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता पाणी आणि जी मलाई आहे ना वेगळी झालेली आहे. फुल फॅट क्रीमचं दूध घेतल्यामुळे काय होतं मैत्रिणींनो की आपली जी मलाई आहे ना ती जास्त प्रमाणामध्ये निघते. त्यामुळे मी म्हटलं तुम्हाला की थोडं फुल फॅट क्रीमचं दूध घ्यायचं पॉकेटचं. आणि जर तुमच्या घरी वगैरे गाई म्हशीचं दूध तुम्ही वापरत असाल ना तर गाईचं शक्यतोवर वापरायचं नाही, म्हशीचं वापरायचं, कारण गाईच्या दुधाला फारशी अशी मलाई निघत नाही. तर हे बघा थोडा वेळ थंड करून घेतलं आणि त्यानंतर एका चाळणीमध्ये हेच गाळून घ्यायचं आहे.
तर बघा तुम्ही बघू शकता की हे जे बघा मलाई किती निघालेली आहे, भरपूर आपली मलाई निघालेली आहे एक लिटर दुधाची. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते, हे जे पाणी आहे ना आपण काढून ठेवलेलं हे हे बघा बाउलमध्ये, हे अजिबात फेकायचं नाही. याचे भरपूर फायदे आहेत. तुम्ही भाजीमध्ये टाकू शकता, कोणतीही ग्रेव्हीची भाजी करायची असेल तर, किंवा मग साधं आपलं पोळ्यांकरता आपण पीठ मळतो ना, त्या ते पीठ मळण्यासाठी सुद्धा हे तुम्ही पाणी वापरू शकता. यामध्ये भरपूर प्रोटीन असतं, ते अजिबात फेकू नका. आणखी तुम्हाला काही फायदे सांगते या समोर, आता तुम्हाला प्रोसेस सांगते अगोदर आणि त्या पाण्याचे फायदे तुम्हाला समोर सांगते व्हिडिओमध्ये. आता मी थोडं या चाळणीवरती पाणी टाकलं, तर पाणी कशाला, कारण लिंबू किंवा मग आपलं विनेगर आंबट असतं, तर ते आंबटपणा निघावा याकरिता आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. आता काय करायचं, एका कॉटनच्या रुमालामध्ये ही जी मलाई आहे ना छान अशी घट्ट बांधून ठेवायची आहे. थोडं एक्स्ट्रा पाणी मी हळूवार हाताने पिळून घेत आहे आणि हे जे आहे ना कॉटनचा रुमाल एका पॅनमध्ये असा ठेवायचा आणि काहीतरी वजन ठेवायचं याच्यावर. मी थोडं छोटा खलबत्ता ठेवत आहे, तुम्ही कोणताही वजनी आपलं भांडं यावरती ठेवू शकता. म्हणजे काय होईल की एक्स्ट्रा पाणी वगैरे आहे ना ते निघून जाईल. तर साधारणतः एक तास ठेवलं तरी चालेल. तर आता आपण ते साईडला ठेवलेलं आहे. आपली मलाई सेट होत आहे तेव्हापर्यंत काय करत आहे, मी इथे एक वाटी ब्राऊन शुगर मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. तर हे बघा, तुम्ही साधी साखरसुद्धा वापरू शकता. आता माझ्याकडे ब्राऊन शुगर आहे त्यामुळे मी ब्राऊन शुगरची पिठी साखर तयार केली. तर पिठी साखर आपली तयार केली, साईडला ठेवलेली आहे मी. आणि आता बघूया आपली मलाई सेट झाली आहे का, पाणी वगैरे याच्यातलं निघालं आहे का एक्स्ट्रा बघूया. तर हे बघा पाणी वगैरे याच्यातलं एक्स्ट्रा निघालेलं आहे. आता एका ताटामध्ये ही मलाई मी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, थोडी मेहनत करायची आहे. तर चला आता आपण हा जो हाताचा तळवा आहे ना यांनी छान अशी ही मलाई स्मूथ अशी स्मॅश करून घ्यायची आहे. अशा प्रकारे छान असं मळून मळून आपण पोळ्यांचं पीठ कसं असं छान मळतो, किंवा मग लांब पोळ्या तुम्हाला माहिती असतील तर आमच्या विदर्भामध्ये लांब पोळ्या म्हणतात, ज्या मटक्यावरती बनवतात, त्याचं पीठ कसं आपण छान असं मळतो त्याप्रमाणे मस्त असं छान स्मूथ हे मलाई जी आहे ना मळून घ्यायची आहे. बघा हातावर घेतल्यानंतर अशी स्मूथ वाटली पाहिजे. चला आता मी तुम्हाला नेक्स्ट प्रोसिजर सांगते. त्यानंतर काय करायचं, अर्धा छोटी वाटी मिल्क पावडर टाकायचं आहे, म्हणजे दूध पावडर. दूध पावडर टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी इथे अर्धा छोटी वाटी पिठी साखर टाकलेली आहे. आता पिठी साखर आणि मिल्क पावडर आणि ही जी मलाई आहे छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये दूध पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही आहे, ठीक आहे. आणि आता जी जे मिल्क पावडर आहे ना, जर तुम्हाला हे जे मिश्रण आहे ना मलाईचं वगैरे खूप असं सैलसर वाटत असेल तर आणखी थोडं मिल्क पावडर टाकायचं. मला थोडं सैलसर वाटत आहे त्यामुळे मी आणखी अर्धा छोटा वाटी मिल्क पावडर यामध्ये ॲड करत आहे आणि हळूवार हाताने हे मिक्स करायचं. आता बरं मी तुम्हाला सांगते, विलायची पावडर वगैरे काही टाकायचं नाही आहे, कारण मग आपल्याला मलाईचा फ्लेवर येणार नाही. जर तुम्हाला विलायचीचा फ्लेवर हवा असेल ना तर तुम्ही विलायचीची पावडर या मिक्सचरमध्ये टाकू शकता. हे बघा मस्त छान आता आपण इथे लड्डू तयार करून घेणार आहोत. तर आता मी व्हिडिओमध्ये तयार करत आहे मलाई लड्डू. आतापर्यंत तुम्हाला समजलंच असेल की मी कोणती रेसिपी तयार करत आहे. तुम्ही मलाई लड्डूसुद्धा म्हणू शकता किंवा मग मलाईचे लाडूसुद्धा म्हणू शकता. हे बघा मस्त आपली इथे मलाई लड्डू तयार झालेले आहे. ते बघा किती मस्त छान दिसत आहेत की नाही, आणि खायला सुद्धा इतके अप्रतिम आहे. तुम्ही करा एकदा आणि मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगाल की ताई खूप छान आमचे इथे मलाई लड्डू तयार झालेले आहेत. आता मी पिस्ता जे आहे ना बारीक बारीक थोडे छोटे तुकडे करून घेतलेले आहे, ते पिस्ताने आपण मस्त असं गार्निश करूया, कारण आपल्याला मिठाई सुद्धा आकर्षक दिसली पाहिजे नाही पाहिजे की नाही, कारण मार्केटमध्ये सुद्धा किती मस्त अशी त्या काचामध्ये मस्त अशी आकर्षक पद्धतीने ठेवलेली असते आणि म्हणूनच आपण अट्रॅक्ट होतो आणि त्या महाग मिठाया घेतो. त्यांचे जेवढे रेट असतात ना त्याच्या अर्धा पण साहित्य तिथे लागलेलं नसतं वापरायचं, म्हणजे ते बनवतात तेवढं. जर आता शं दोनशे रुपये त्यांना लागलं असेल इन्ग्रेडियंटचा खर्च तर ते हजार रुपयामध्ये विकतात. त्यापेक्षा आपण घरच्या घरी मस्त अशी छान मिठाई तयार करू शकतो, हो की नाही. तर हे बघा पिस्ताने मस्त असं गार्निश करून घेतलेलं आहे, मिठाई तयार झालेली आहे. I hope तुम्हाला ही मिठाई नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी. आणि भ संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद. हे बघा किती मस्त अशी छान अशी नरम सॉफ्ट झालेली आहे, म्हणजे एकदम तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल इतकी मस्त मिठाई झालेली आहे. तर लाईक शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय. आणि मलाई काढल्यानंतर जे पाणी शिल्लक होतं ना त्याचा मी एक तुम्हाला उपयोग सांगते. जर तुम्हाला डॅन्ड्रफ वगैरे झालं असेल ना तर ते डॅन्ड्रफ दूर करण्यासाठी तुम्ही ज्या ते पाणी जे आहे ना त्या पाण्याने केस धुवा, तुमचे डॅन्ड्रफ जे आहे ना हळूहळू कमी होईल, किंवा मग तुम्ही झाडांना सुद्धा टाकू शकता. तर हे दोन फायदे होते. Bye bye. मोठ्या यूट्यूबरचे तुम्ही सर्व रेसिपीज बघता, जसं की ब्रिस्टी home kitchen, Nisha Madhulika ma'am, Sarita kitchen किंवा मधु मधुरा किचन, त्याप्रमाणे आमचेसुद्धा बघा आणि आम्हालासुद्धा थोडा सपोर्ट करा. धन्यवाद. Bye bye.